गुढी पाडव्यानिमित्त जगद्गुरू नरेंद्र महाराज भक्त मंडळाच्या वतीनं Kolhapur शहरातून शोभायात्रा आणि मोटरसायकल रॅली काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या शोभायात्रेतील विविध फलक लक्ष वेधून घेत होते. दरम्यान शाहूवाडीतील अध्यापक डॉक्टर संजय जगताप यांनी आपल्या घरी ज्ञानाची म्हणजेच पुस्तकांची गुढी उभारली.
गुढीपाडव्यानिमित्त रविवारी Kolhapur शहरात विविध कार्यक्रम पार पडले. जगद्गुरू नरेंद्र महाराज भक्त मंडळाच्या वतीनं शहरातून शोभायात्रा काढण्यात आली. प्रायव्हेट हायस्कूलच्या मैदानापासून निघालेल्या शोभायात्रेत ढोल ताशांचा गजर होता. हातात भगवे ध्वज, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, झाशीची राणी, मावळ्यांची वेशभूषा केलेले कार्यकर्ते या शोभायात्रेत सहभागी झाले होते. तर फुलांनी सजवलेल्या पालखीत नरेंद्र महाराजांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. प्रभू रामचंद्रांची भव्य मूर्ती, बजरंगबलीच्या नऊ फूट मूर्तीसह हातात भगवे निशाण घेतलेले शेकडो भक्तगण या शोभायात्रेत सहभागी झाले होते. टाळ मृदुंगासह भजनी मंडळाचा सुद्धा त्यात समावेश होता. यावेळी जिल्हाध्यक्ष कृष्णात माळी, प्रणाली पाटील, विजय पाटील, दिलीप कोळी, अमोल पाटील, मधुकर बाबर, एम आर पाटील, रमेश मगदूम, विजय धनवडे, सुभाष सुतार, राधिका पाटील, माधुरी मुळे, मनीषा मगदूम यांच्यासह भाविक उपस्थित होते. दरम्यान शाहूवाडी तालुक्यातील माण इथल्या केंद्रीय प्राथमिक शाळेत शिक्षक असणाऱ्या डॉक्टर संजय जगताप यांनी आपल्या घरी पारंपरिक गुढी न उभारता पुस्तकांची गुढी उभारली. गेली आठ वर्ष जगताप हा उपक्रम राबवत आहेत. समाजात वाचन संस्कृती वाढावी, ज्ञान घेण्याची इच्छा निर्माण व्हावी यासाठी डॉक्टर संजय जगताप आणि त्यांच्या कुटुंबियांकडून पुस्तकांची गुढी उभारण्यात आली होती. गुढीच्या सर्वोच्च स्थानी भारताचं संविधान हे पुस्तक ठेवलं होतं. मोबाईल आणि सोशल मीडियाच्या युगात वाचन संस्कृती टिकावी यासाठी जगताप परिवारानं राबवलेला उपक्रम स्तुत्य आहे.